नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उपक्रमशील वर्गामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण परिसर अभ्यासमध्ये आज आपण पाहिलं, आज आपण कोणता दिवस साजरा केला? संसर्गजन्य रोग, त्याच्यावर प्रतिबंध कसा निर्माण करायचा, ते रोखवायचं कसं आणि जर झाला तर त्याच्यावर आपण काय करू शकतो हे आपण अभ्यासलं. आणि त्याच्याच दृष्टिकोनातून आपल्या परिसर अभ्यासामध्ये आपण पाहिलं की कचऱ्यावर आपण काय करतो, तर विल्हेवाट कशी करायची, कचऱ्याचे प्रकार त्या ठिकाणी कसे पाहिले आणि त्याचं विभाजन कसं करणार आहोत, तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, आपण या ठिकाणी छोट्याशा की भरण्या आपण दाखवतोय, परंतु या ठिकाणी कसं असणार आहे तर कचऱ्याचे आपण वेगवेगळे असे डबे करायचे आहेत. आपण पिंपरी चिंचवडमध्ये राहतोय आणि वेळोवेळी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांमधून आपल्याला काय केलेलं असतं तर सांगितलं जातं. त्या ठिकाणी आपण शाळेत पाहिलं, आपल्या शाळेत देखील कचरा विभाजन कसा करावा यावर छोटंसं काय दाखवलं त्यांनी, नाटुकलं दाखवलं. आपण ते सर्वांनी पाहिलंच ना?
हो.
यस. आणि त्याच धर्तीवर आज आपण आजच्या असणारा दिवस त्याच्यावर आधारित या ठिकाणी विल्हेवाट कशी लावायची, घरात जरी आपण या सगळ्या गोष्टी पाहत असेल, आपल्या घरात हे सगळा कचरा तयार होत असतो आणि त्याचं विभाजन आपण कसं करायचं की पुढे जाऊन इतर लोकांना विभाजन करत असताना त्रास होणार नाही. आणि आपलं शरीर जसं स्वच्छ आपण ठेवतो, जसं ठेवण्याचा प्रयत्न करतो, तसंच आपलं या ठिकाणी शहर देखील आहे. जर आपलं शहर स्वच्छ राहिलं तर आपण त्या ठिकाणी कसे राहणार आहोत, निरोगी राहणार आहोत. तर या ठिकाणी आपण कचऱ्यांचं विभाजन कसं करायचं ते पाहूया. तर मुलांनो पहा, आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारचा कचरा काय करत होत असतो, निर्माण होत असतो आणि त्याचं विभाजन आपण कसं करणार आहे ते आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, आपण वेगवेगळे कॅन्स या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि याच्यामधून आपण तुम्हाला विभाजन कसं करायचं ते सांगूया. तर या ठिकाणी पहा, सुका कचरा. सुक्या कचऱ्यामध्ये तुम्ही आपल्या वहीची पानं असतील, पुठ्ठे असतील, प्लास्टिकचं साहित्य असेल किंवा घरातल्या कोणत्या तुटलेल्या वगैरे अशा गोष्टी असतील, ह्या सगळ्या तुमच्या सुक्या कचऱ्यामध्ये जाणार आहेत. सुक्या कचऱ्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकणार आहात. त्याचं विभाजन वेगळं करणार की ज्याचं लवकर विघटन होत नाही, विघटन होण्यासाठी जास्त वेळ जातो, अशा प्रकारचा जो कचरा आहे तो आपण सुक्या कचऱ्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर दुसरा भाग येतो ओला कचरा. ओल्या कचऱ्यामध्ये पहा, या ठिकाणी तिने सडलेलं अन्न, शिळं झालेलं अन्न, बरोबर, भाज्याचे तुकडे, त्यानंतर वेगवेगळी आपण म्हणतो भाज्या वगैरे, हे सगळं कशामध्ये जातं? ओल्या कचऱ्यामध्ये जातं, की जे लवकरात लवकर काय होतं, विघटन होतं, ते सडतं, खराब होतं. आलं लक्षात? ते कशामध्ये जाणार? आपल्या ओल्या कचऱ्यामध्ये जाणार आहे.
ओल्या कचऱ्यामध्ये.
त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक कचरा. इलेक्ट्रॉनिक कचऱ्यामध्ये पहा, या ठिकाणी आपण वायराचे तुकडे दिलेले आहेत. मग इलेक्ट्रॉनिक कचऱ्यामध्ये काय जातं? अगदी बरोबर, या ठिकाणी जसे वायरचे आपण तुकडे टाकलेले आहेत, वायर असेल, TV असेल, इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू असतील, ह्या सगळ्या कशामध्ये जातात? ई कचऱ्यामध्ये जातात, इलेक्ट्रॉनिक कचऱ्यामध्ये जातात. आपण भारतामध्ये पाहतो प्रचंड मोठ्या प्रमाणावर काय होत आहे, यांत्रिक या ठिकाणी उलाढाल होत आहे. आपण अतिशय वेगवान अशा प्रगतीच्या दिशेने जात आहोत. त्यामुळे काय होत आहे, आपण अगदी मोबाईलचं जरी उदाहरण जर पाहिलं, आपण एका वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये वारंवार मोबाईल बदलतो आणि जुने झालेले मोबाईल हे घरामध्ये पडून राहतात, किंबहुना खराब झाले की आपण फेकून देतो. आपण फक्त एक नसून आपल्या भारतामध्ये असंख्य अशी लोक आहेत की ते इलेक्ट्रॉनिक वस्तूचं आपण काय करू शकत नाही किंवा त्या दुरुस्त होत नाहीत. मग अशा वेळी आपण काय करतो, फेकून देतो. आणि अशा पद्धतीने ई कचरा हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर साठायला सुरुवात झालेली आहे. त्याचं विघटन करणं ही खरोखरच एक समस्या झालेली आहे. त्यामुळे कमीत कमी जास्तीत जास्त आपण काय करायचंय, तर अशा पद्धतीचं विभाजन करायचं आहे आणि ई कचरा हा कमीत कमी होईल याकडे आपण काय करायचंय, लक्ष द्यायचंय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कोणता आहे, तर आपला घातक कचरा. घातक कचऱ्यामध्ये मुलांनो पहा, आपल्या घरामधून मग तुम्ही म्हणताल इंजेक्शन्स वगैरे आपल्या घरामध्ये नाही वापरतायत, तर मुलांनो जरी इंजेक्शन्स आपण वापरत नसलो तरी पण आपल्या घरामधून औषधाच्या बाटल्या असतील, बामच्या बाटल्या असतील, गोळ्या राहिलेल्या गोळ्या असतील, औषधं असतील, बरोबर, काही सर्जिकल्स वस्तू असतात, आहे की नाही, ब्लेड असेल, इतर असतील, बरोबर. तर ह्या आपण पॅड्स असेल, सगळ्यात महत्त्वाचं की तो घातक कचरा आहे. आपण आपल्या घरामध्ये ज्या महिला असतात, बरोबर, आपल्या बहिणी असतात, तर आपण पॅड्स यूज करतो, तर ते मग कसं टाकलं पाहिजे, तर पेपरमध्ये वगैरे रॅप करून आपण काय केलं पाहिजे, त्याचं योग्य विल्हेवाटसाठी घातक कचऱ्यामध्ये ते ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने काचा असतील, फुटलेले बल्ब्स असतील, फुटलेल्या काचा असतील, त्याचं वेगळीकडे आपल्याला काय करायची, साठवणूक करायची आहे. ज्यावेळी हे सगळं आपण एकत्र करून त्या वेगवेगळं आपण ठेवणार आहोत, त्यावेळी ज्या व्यक्ती ते सगळं ॲक्च्युली त्यांच्या हाताने म्हणा त्या ठिकाणी वेगळं करतात, तर यापासून त्यांचं काय झालं पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे. जर आपण ते वेगवेगळं केलं तर त्यांना दुखापत होणार नाही आणि विघटन करण्यासाठी आणखीन सोपं जाणार आहे. अशा पद्धतीने आपण कचऱ्याची जर विल्हेवाट केली, जर विभाजन केलं तर पुढे त्यांचं काय होणार आहे, वेळ कमी लागणार आहे, विघटन करण्यासाठी सोपं जाणार आहे. त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमधून सोपं करण्यासाठी काय जाणार आहे, वेळ कमी लागणार आहे आणि त्यांचं काम सोपं होणार आहे. कशामुळं? तर प्रत्येक आपल्या पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकाने जर हे सगळं केलं तर, आणि ते आपल्याला करायचं आहे आणि आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आपणच स्वतःहून काय करायचे आहे, मदत स्वतःलाच करायची आहे. धन्यवाद.